पीएम मोदी यांच्या हस्ते बिहारच्या भागलपूर येथून पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात 2 हजार रुपये जमा होणार आहेत. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी केंद्राने देशातील शेतकऱ्यांना पीएम किसानचा 18वा हप्ता वाशिममधील शेतकरी मेळाव्यातून 5 ऑक्टोबर 2024 रोजी दिला होता. त्यावेळी 20 हजार कोटी रुपये सर्व राज्यामधील 9 कोटी 40 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले गेले होते. आता एक आनंदाची अपडेट आहे. राज्यातील अंदाजे 92,55,000 शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधी पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता फेब्रुवारी अखेर मिळण्याची शक्यता आहे. पीएम किसानमध्ये वार्षिक 6 हजार रुपयाची मदत 4 महिन्याच्या टप्प्याने 3 हप्त्यामध्ये वाटली जाते. वेळापत्रकानुसार या योजनेतील 19वा हप्ता डिसेंबर 2024 ते मार्च 2025 असा आहे. आता तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता, त्याची तारीख मी तुम्हाला सांगणार आहे. त्या तारखेला पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता 2 हजार रुपये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. आता काय तारीख आहे ती पुढे पाहूया. तर केंद्राकडून या हप्त्याची रक्कम 24 फेब्रुवारीच्या आसपास शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाऊ शकते. त्यासाठी बिहारच्या भागलपूर जिल्ह्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत शेतकरी मेळावा होत आहे. तेथेच 19व्या हप्त्याचे वाटप होऊ शकते. केंद्रीय कृषी मंत्रालयात त्याबाबत नियोजन चालू असल्याचं कृषी आयुक्तालयातील सूत्राचं या ठिकाणी म्हणणं आहे. म्हणजे आता पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता येत्या 24 तारखेला बिहारच्या भागलपूर जिल्ह्यातून थेट पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2 हजार रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.